आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे येथे पुन्हा बिबट्याचा जनावरावर हल्ला. डांगसौंदाणे येथील रणजित धोंडू सोनवणे यांचा पठावा कऱ्हाडेपाडा रस्त्यालगत असलेल्या शेतात आज पहाटे चार ते पाच वाजेच्या दरम्यान शेतकरी मनोज अभिमन सोनवणे हे शेतात कांद्यांना पाणी भरायला जात असताना त्यांना बिबट्याच्या आवाजाची जाणीव झाली. त्यांनी जनावराचा आरडाओरड चालू असताना त्या आवाजाच्या दिशेने आपल्या हातात असलेली बॅटरी चमकवली असता बिबट्याने त्या जागेवरून धूम ठोकली. बिबट्या गेला याचा सासूल लागल्याने जवळ जाऊन बघतो तर काय, जनावर हे गंभीर जखमी अवस्थेत पडलेले होते. त्या क्षणी त्यांनी आजूबाजूला सांगून गावातील स्थानिक नागरिकांना सांगितले. अतुल मोठाभाऊ सोनवणे यांनी तात्काळ व विभागाचे अधिकारी यांना दूरध्वनीवरून कळवले असता वन विभागाचे अधिकारी बच्छाव साहेब यांच्यासोबत त्यांच्या टीमने जागेवर जाऊन पंचनामा केला असून लवकरात लवकर त्या जागेवर पिंजरा बसवणार आहोत असे आश्वासन दिले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.